हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण 45व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचत आहोत. आता पुढे आणखीन वाचत राहणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात,
अर्जुन चौथ्या ओळीत भगवंतांना म्हणतो आहे, हे देवेश, हे देवाधिदेव, सर्व देवतांचे नियंता, हे जगन्निवास, सगळ्यांना आधार आश्रय देणारे तुम्ही परम ईश्वर आहात. तर आता तुमच्या या रूपाला तुमच्या आत ठेवून तुम्ही कृपा करून तुमचे कृष्ण रूप मला दाखवा. तर अर्जुनाला आता भगवंतांचं रूप पाहायचं आहे, म्हणून तो म्हणतोय की हे भगवंता, तुम्ही हे जे तुमच्यामध्येच दाखवलेलं जे विश्वरूप होतं आणि त्याच्यातच मग तुम्ही काळ रूप दाखवलं, हे सगळं तुमच्यातच तुम्ही आवरून घ्या आणि आता मला तुम्ही तुमच्यामध्येच जे कृष्ण रूप आहे ते दाखवा. आणि असं रूप पाहणं हे माझ्यासाठी अभिष्ट आहे, म्हणजे मला अपेक्षित आहे, असं रूप आता तुम्ही मला दाखवा. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये लीला करत होते, आपल्या पार्षदांबरोबर, आपल्या नातेवाईकांबरोबर, कुटुंबियांबरोबर जेव्हा राहत होते, तेव्हा भगवान श्रीकृष्ण आहेत ते कधी चतुर्भुज रूप पण धारण करायचे आणि कधी द्विभुज रूप पण धारण करायचे. तर अशी ही रूप द्वारकेत सगळ्या लोकांना माहिती होती, कारण सगळेजण होते ते भगवंतांचे पार्षद होते आणि भगवंत हे दोन्ही रूपात द्वारकेमध्ये फिरत असत, कधी द्विभुज रूपात कधी चतुर्भुज रूपात. तर अर्जुन सुद्धा अनेकदा द्वारकेमध्ये येत असे आणि अर्जुनाने भगवंतांचं हे चतुर्भुज रूप पण पाहिलेलं आहे आणि द्विभुज रूप पण पाहिलेलं आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतो आहे, विनंती करतो आहे की हे भगवंता, तुम्ही आता हे जे विश्वरूप आहे ते तुमच्या आत ठेवा आणि मला तुमचं पुरुषोत्तम भगवान हे रूप दाखवा.
तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया. तात्पर्य, अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत निकटवर्ती सखा आहे, अगदी जवळचा सखा आहे. म्हणून ज्याप्रमाणे एखादा मित्र आपल्या मित्राच्या ऐश्वर्याने आनंदित होतो, त्याचप्रमाणे आपला मित्र कृष्ण हा स्वयं पुरुषोत्तम भगवान आहे आणि तो आपला मित्र असे अद्भुत विश्वरूपही दाखवू शकतो हे पाहून अर्जुन अत्यानंदित झाला आहे. तर अर्जुनाचा भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास आहे, त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम सुद्धा आहे. तर अशा आपल्या मित्रांचं असं प्रचंड ऐश्वर्य पाहून अर्जुन आहे त्याला खूप आनंद झाला. पुढे वाचते आहे, पण त्याचबरोबर हे विराट रूप पाहून झाल्यावर आपल्या निर्भेळ मित्रप्रेमामुळे श्रीकृष्णांप्रती केलेल्या अपराधांबद्दल त्याला म्हणजे अर्जुनाला भय वाटत आहे. म्हणून जरी त्याला भयभीत होण्याचे कारण नसले तरी तो भयामुळे अतिशय व्यथित झाला आहे. यास्तव अर्जुन श्रीकृष्णांना चतुर्भुज नारायण रूप धारण करण्याची विनंती करीत आहे, कारण श्रीकृष्ण कोणतेही रूप धारण करू शकतात. तर अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णांची निर्भेळ मैत्री आहे, मित्रप्रेम त्यांचं आहे. तर असे हे जे घट्ट मित्र असलेले भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन आहेत ते आपल्या मैत्रीच्या नात्यात अनेकदा भेटले होते आणि अर्जुनाद्वारे श्रीकृष्णांची अनेकदा चेष्टाही केली गेली होती. पण आता आपला मित्र भगवान आहे आणि मी पूर्वी त्याला असं बोललो हे आठवून अर्जुनाला अपराधी वाटू लागलं. आणि आपण 41 आणि 42 या श्लोकात वाचलंच आहे की अर्जुन आहे तो त्याबद्दल आठवून भगवंतांना क्षमा करा असं विनंती करत आहे. पण खरं तर काय आहे, अर्जुनाचं हे जे मैत्रीपूर्ण वागणं आहे ते भगवान श्रीकृष्णांना आवडायचं आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहितायत की अर्जुनाने भयभीत होण्याचं काही कारण नाहीये. असं नाहीये की आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्या अपराधांसाठी दंडित करतील असं नाहीये. इथे आणखीन एक आपण वाचलं की यास्तव अर्जुन श्रीकृष्णांना चतुर्भुज नारायण रूप धारण करण्याची विनंती करीत आहे.
तर भगवान श्रीकृष्णांचं जे द्विभुज रूप आहे त्यामध्येच भगवान श्रीकृष्णांची सर्व चतुर्भुज विष्णू रूप असतात. तर भगवंतांचं जे द्विभुज श्यामसुंदर रूप आहे त्यामध्येच ही सगळी चतुर्भुज विष्णू रूप उपस्थित असतात. आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते कधीही कोणतंही आपल्या इच्छेनुसार रूप धारण करू शकतात. पुढे वाचते आहे, ज्याप्रमाणे हे प्राकृत जगत तात्पुरते आहे, प्राकृत म्हणजे भौतिक जगत तात्पुरते आहे, त्याचप्रमाणे हे विश्वरूपही भौतिक आणि तात्पुरते आहे. तर जसं हे प्राकृत भौतिक जगत आहे ते नष्ट होईल, तर हे विराट रूप आहे, विश्वरूप आहे ते सुद्धा नष्ट होईल. कारण या भौतिक जगताच्या सगळ्या ग्रहलोकांचं वर्णन म्हणजे काय आहे, हे विश्वरूप आहे. जसं विश्वरूपाचं वर्णन काय केलं जातं की ज्याचं मस्तक आहे ते पार वरच्या लोकाला पोचलेलं आहे. ब्रह्मलोक हे विश्वरूप विराट रूपाचं मस्तक आहे ब्रह्मलोक हे. आणि विराट रूप आहे त्याचे जे चरण आहेत ते पाताळापर्यंत आहेत, म्हणजे पाताळ लोक हे विराट रूपाचं चरण आहे. अशा रीतीने हे जे विश्वरूप आहे किंवा ज्याला विराट रूप पण म्हटलं जातं हे कायम राहत नाही. जेव्हा केव्हा भौतिक जगताची सृष्टी होते आहे, जेव्हा हे ग्रहलोक अस्तित्वात आहे तेव्हाच हे विश्वरूप आहे ते उपस्थित असतं. आणि म्हणून इथे म्हटलंय की ज्याप्रमाणे हे प्राकृत जगत भौतिक जगत तात्पुरतं आहे त्याचप्रमाणे हे विश्वरूप सुद्धा भौतिक आणि तात्पुरतं आहे. पुढे वाचते आहे, परत वैकुंठ लोकामध्ये भगवंत दिव्य चतुर्भुज नारायण रूपात वास करतात. सॉरी, परंतु लिहिलं आहे इथे, परंतु वैकुंठ लोकामध्ये भगवंत दिव्य चतुर्भुज नारायण रूपात वास करतात. आध्यात्मिक जगतामध्ये असंख्य वैकुंठ लोक आहेत आणि प्रत्येक लोकामध्ये श्रीकृष्ण आपल्या विस्तारित रूपाद्वारे निरनिराळी नावे धारण करून वास करतात. वास करतात म्हणजे निवास करतात. तर भगवंतांचे अनेक सारी रूपं आहेत जी वैकुंठ लोकात राहतात, जसं वामन आहे, वराहदेव आहे, अशा रीतीने. तर प्रत्येकासाठी एक वेगळा वैकुंठ लोक आहे. ही सगळी चतुर्भुज जे विष्णू लोक, विष्णू तत्व आहेत, सगळे विष्णू आहेत, त्यांचा प्रत्येकांचा एक एक ग्रहलोक आहे, वैकुंठ लोक आहे. तर ही सगळी जी आहेत विष्णूंची रूपं ती काय आहेत इथे लिहिलं आहे की श्रीकृष्ण आपल्या विस्तारित रूपाद्वारे निरनिराळी नावे धारण करून वास करतात. तर ही सगळी भगवंतांचीच विस्तारित रूपं आहेत. या प्रकारे अर्जुनाने वैकुंठ लोकातील नारायण रूप पाहण्याची इच्छा केली. अर्थात प्रत्येक वैकुंठ लोकामध्ये नारायण चतुर्भुज रूप धारण केलेले असतात. तर असे जे प्रत्येक वैकुंठ लोकामध्ये एक एक विष्णू आहेत, नारायण आहेत, त्यांच्या प्रत्येकाचं चतुर्भुज असतं. भुज म्हणजे हात, बाहू. तर प्रत्येक विष्णू तत्व आहे त्यांना चार हात असतात. पण त्या हातांमध्ये काय काय असतं ह्याविषयी पुढे दिलं आहे. परंतु त्यांनी हातामध्ये निरनिराळ्या प्रकारे शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेले असते. तर सामान्यतः आपण म्हणत असतो बघा की चतुर्भुज रूप आहे तर त्या विष्णूंच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म असतं. तर असं प्रत्येक हातामध्ये कोणतं अस्त्र आहे या चारपैकी, त्यावरून त्या विष्णूंची नावं आहेत ती वेगवेगळी असतात. इथे दिलंय बघा पुढे की अर्थात प्रत्येक वैकुंठ लोकामध्ये नारायण चतुर्भुज रूप धारण केलेले असतात, परंतु त्यांनी नारायणांनी हातामध्ये निरनिराळ्या प्रकारचे शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले असते. कधी उजव्या हातात एक शस्त्र आहे यापैकी, तर कधी डाव्या हातात आहे. अशा रीतीने जे जिथे अस्त्र आहे तर वेगवेगळ्या स्थितीत आहे, ते वेगवेगळ्या हातात आहे, तर त्यानुसार त्या विष्णूंची नावंसुद्धा वेगवेगळी आहेत. ज्या ज्या प्रकारे नारायण ही शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण करतात त्यानुसार भगवान नारायणांना विविध प्रकारची नावे देण्यात येतात. तर ह्याविषयी जर कोणाला वाचायचं असेल तर श्री चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे, त्यातल्या मध्यलीला अध्याय 20 मध्ये कोणते विष्णू गदा कुठच्या हातात घेतात वगैरे सगळं सगळं वर्णन आहे. कुणाला जर आणखीन वाचायचं असेल तर तो त्याविषयी वाचू शकतो.
पुढे वाचते आहे, ही सर्व श्रीकृष्णांचीच रूपे आहेत, म्हणून अर्जुन श्रीकृष्णांचे चतुर्भुज पाहण्याची इच्छा व्यक्त करतो. तर आता अर्जुन आहे, त्यांनी जाणलं आहे, तो जाणतो आहे की भगवंतांचीच ही सगळी रूपं आहेत. आधी भगवंतांनी स्वतःमध्ये विश्वरूप दाखवलं, मग त्याच्यामध्येच भगवंतांनी घोर असं अकराळ विक्राळ काळ रूप दाखवलं आहे. आणि आता अर्जुन भगवंतांना प्रार्थना करतोय की ते तुमचं चतुर्भुज रूप आहे ना, ते सुद्धा तुम्ही मला दाखवा. कारण अर्जुन जाणतो आहे ही सगळी रूपं आहेत ती भगवान श्रीकृष्णांचीच आहेत आणि आपली इच्छा म्हणजे भगवंत स्वतःच्या इच्छेनुसार ते ते रूप त्या त्यावेळी आपल्या स्वतःला हवं त्यावेळी ते प्रकट करू शकतात. अशा प्रकारे 45वा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.